नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वधना निकना गावाला जोडणारा सुसरी नदीवरील पूल वाहून गेल्यानंतर स्थानिक नागरिकांनी वारंवार मागणी करूनही कोणताही ठोस प्रतिसाद न मिळाल्याने वेसू गुहे यांनी पुढाकार घेतला. वेसू गुहे यांनी कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय स्थानिक यूट्यूब स्टार तरुणांसोबत मिळून या पुलाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज सादर केला. हा अर्ज प्रशासनाकडून मंजुरी करण्यात आला आणि लवकरच पूल उभारण्याच्या प्रक्रियेला गती मिळणार आहे. मात्र ही बाब आमदार राजेंद्र गावित यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीने या ठिकाणी पाहणी केली. यावेळी ते गावकऱ्यांना विश्वासात घेण्यासाठी आले असता स्थानिक नागरिकांनी आणि वेसू गुहे यांनी नाराजी व्यक्त केली. वेसू गुहे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की जेव्हा पूल वाहून गेला तेव्हा कोणताही लोकप्रतिनिधी मदतीला आला नाही. आम्ही जनतेच्या माध्यमातून पूल मंजूर करून घेतला. आता विकासाचं श्रेय घेण्यासाठी आमदार गावित अचानक गावात दाखल झाले, ही दुर्दैवी आहे. ते पुढे म्हणाले, या अशा वागणुकीमुळे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये आमदार गावित यांना मोठा फटका बसणार असून जनता आता खरे प्रतिनिधी कोण ते ओळखून मतदान करेल. या संपूर्ण प्रकरणामुळे स्थानिक पातळीवर राजकीय राजकीय हालचालींना वेग आला आहे. विकासाच्या कामात खरोखर कुणी पुढाकार घेतोय आणि कोणी नुसते श्रेय लुटतोय यावर जनतेमध्ये चर्चा सुरू आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu Wadhana, Nikane.
नमस्कार. सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी वधना निकना हे ब्रिजवर गावित साहेब आलेला होता, तरीसुद्धा वधना निकना हे ग्रामस्थ तिथं खूप पद्धत मोठे पद्धतीने जमलेले होते, तरीसुद्धा ते ग्रामस्थांना ते हे गावित साहेबांनी का आश्वासन दिला ते सांगत होतं, कारण काय नवीन दुरुस्त दुरुस्त लवकरच होणार आहे. पण गावित साहेबांना एक मी विनंती करतो, गावित साहेब दुरुस्त आम्हाला पाहिजे नाही, दुरुस्त ऑलरेडी झालेलेच आहे ना, ते आम्ही केलेलेच आहे. दिवाळी सरून किंवा दिवाळीच्या आधी हे दुरुस्त होणार आहेत, परंतु नवीन कधी होईल हे ग्रामस्थांचा आमचा एक प्रश्न आहे. तर गावित साहेबांना मी विनंती करतो का तातडीने हे नवीन पूल व्हायला पाहिजे. तू एक पालघर जिल्ह्याच्या विधानसभेचा आमचा लोकप्रतिनिधी आहे तर आणि तुझी जबाबदारी आहे, तर जबाबदारीची नुसार आमचे निकना वधनाच्या ग्रामस्थांना तुला आव्हान करतो आम्ही का हे लवकर लवकर व्हायला पाहिजे. हा व्यक्ती निकणे गावचा आहे, त्याला आता जायला
आम्ही रस्ता आम्हाला जासाठी रस्ता नाही मिळत. गावित साहेब, आम्हाला लवकरात लवकर आम्हाला करून देण्यासाठी काम कर. गावित साहेब, आम्हाला पुलाचे बंदोबस्त करून दे आम्हाला जाण्यासाठी. मी पण इकडे थांबलेला आहे, आलेलो आहे जाण्यासाठी.
हा व्यक्ती दोन तास इथे थांबलेला आहे, कारण काय नदीला पूर आहे, त्याला तिकडनं जायचं आहे रोडी.
दोन तास जाण्यासाठी.
आता नदीचे ब्रिजवर कंबरभर पाणी आहे सध्या तरी. आता आम्ही जे सी बी लावून ऑलरेडी रस्ता केलेला होता, ती सुद्धा आता रस्ता राहील का नाही राहील, परत परत जे सी बी लावून आम्हाला हे करावं लागेल. आमचं हे हेच काम आहे काय, आणि म्हणून तुम्ही ही पुलाची दखल लवकरात लवकर घ्या गावित साहेब, नाही तर डहाणू ते जव्हार हे महामार्गी निकना वदना इथे खूप मोठा आंदोलन आमचा हा राहणार आहे, असं आम्ही जाहीर हे तुम्हाला सर्वांना हे सांगतो. आणि एक आमचे वदना गावचा हे ग्रामस्थ इथं राहत आहे, यांना सुद्धा मी एक विनंती करतो, त्याचे प्रश्न जाणून घ्या.
इथे लोकांना फार मोठी जाण्याची अडचण आहे, कारण पुलावरती पाणी असलं ना का त्यांना दोन दोन तीन तीन तास तिकडे थांबावं लागतं. आता तरी हे पूल पूर्ण पाण्याने वाहून गेले, आता इथे गाडी पण नाही जाणार आहे, पूर्ण जर आता वाहून गेलं असेल, बाईक पण नाही सुद्धा जाऊ शकत. आता कोणाला दवाखान्यात जायचे असेल तर शाळेच्या मुलांना जाण्या येण्याचा त्रास आहे, फार मोठा ही समस्या आहे.
बघा यांचं काय म्हणणं, जेव्हा एखादी डिलिव्हरी बाय असली, आपल्या त्याला अडचण असली, मग जायचं कुठून? आंब्याला पान पिकलं ते गळणारच आहे, आणि मग ते पोचवायचं कसं आहे? आणि असे प्रश्न की काय आरोग्याचं असं दवाखान्याचं असं अनेक गोष्टी आहे, तर म्हणून असे आम्हाला अडचण आहे. तर इथं सुद्धा उपस्थित खूप ग ग्रामस्थ होतं वदना निकण्याचा पेशा अध्यक्ष सुद्धा होता दिलीप भोसे यांच्या माध्यमातून हे ते केलेलं आहे. आणि गावित साहेबांना तातडीने मी विनंती करतो काय तातडीने पुलाची नवीन पुलाची व्हायला पाहिजे दुरुस्त, तर ते सांगूच नको विषय, तो दुरुस्त ऑलरेडी आम्ही केलेलेच आहे आणि ते होणारच आहे दिवाळी आधी. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.